सर्वादि साक्षीभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि.
भवातीतं गुणरहितं सद्गुरुतं नमामि.
नित्यनिराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चानन्दं ध्यानमलं गुरुमूर्ती पूजाबलं गुरुपदं मंत्रबलं गुरुवाक्ये गुणागिनादिचे गुरुप्रं दैवतं गुरुप्रं
गुरु नमामि. श्रवण गुरु वाक्ये मोक्षं पुस्तकात तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाय नमो नमः. श्री दत्तात्रेयाय नमो नमः. त्यागताय नमो नमः. जय आदि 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 पुरुषा सद्गुरुराया स्वयं प्रकाशा जय आदि परात्पर परेशा आदि ज्योती आससीया.
सर्वाच्या पलीकड आधी आणि अंती तूच आहेस म्हणले अशा देवाला तर अशा परमपुरुषाला माझा नमस्कार असो.
जय आदि आरोपवासी मग पुढे वार्ता कैसे हे सांगा पूर्व पूर्णवासी सद्गुरुराया पूर्णवासी समर्थ हो.
माझा देवा पुढे कसं झालं त्या कथेचा पुढील भाग सांगा म्हणले कृपा करून.
अवधूत म्हणे यज्ञवल्की भक्त माझे सर्व मूलकी पाताळी शेष सुलभ की सांगू शेषाचे कथन.
माझा देवा देव म्हणाले बाबा याज्ञवल्क्या माझे भक्त चौ मुलकात हात म्हणले. आता कुठल्या कोण्या भक्ताचं काय म्हणून तुला सांगू म्हणले. आता पाताळाच्या ठिकाणी शेष जो आहे ते मी माझा भक्त आहे.
पाताळी भीतरी पाहे पद्मावती नाम नगर आहे. पद्मराजा राजे करीत आहे त्याची कन्या पुत्र दोन्ही.
आता पाताळाच्या पाताळाच्या ठिकाणी पद्मराजा नावाचा एक राज्य करते शेषनाग आणि त्याची कन पद्मावती कन्या त्या त्या ठिकाणी राहतात. त्या दोन्ही आणि पुत्र आहे पद्मनाभ, हे दोन्ही त्या ठिकाणी होते.
पुत्र पुत्र एक होता.
त्या शेषाचे दोन मुलगा आणि मुलगी, त्याच्याविषयीची त्या भक्त होती देवाची परमभक्त, त्याच्याविषयी कथा सांगू लागली.
कन्या नाम सुला पद्मिनी पुत्र नाम शुद्ध नागराणी भाऊ बहिणास तीन कोणी भाऊ भक्ती देवावरी.
कन्येचं नाव
सुला पद्मिनी
सुला पद्मिनी आणि पोराचं शुद्धनाग.
शुद्धनाग
या दोघा भावा बहिणीचं नाव असं होतं, शुद्धनाग आणि सुला पद्मिनी या बहीण भावाचं नाव होतं. त्याच्या पिताचं नाव पद्मराजा होतं आणि पद्मिनी मातेचं नाव होतं.
हा. बहीण भाऊ दोघे मिळून गेले बगीचात जाण फुल बावडीत भरून तेथे कैसे नवल झाली.
आता एका दिवशी काय झालं, दोघे बहीण दोघं बहीण भावड बगीच्यामध्ये गेले. त्या राजाचा फुलाचा बगीचा होता, त्या बगीच्यात गेले. गेल्यावर तिथं काय एक चमत्कार झाला. हा
अवधूत संन्यास रूपाने आले बगीचा कारण रममान स्थळ पाहुन दिगंबर तेथे स्तब्ध बैसली.
आता तो सुंदर असा बगीचा होता आणि मग तिथं काय केलं तर गुरु महाराज संन्यासाच्या वेशामध्ये अवधूत त्या ठिकाणी येऊन त्या बगीच्यामध्ये बसले आणि हे दोघं बहीण भाऊ त्या ठिकाणी गेले.
आम्रवृक्षास्थळी बैसली ऊर्ध्ववासन मांडिले ध्यानानंदाचे चालविले नवनाथ चौऱ्या चौऱ्याऐंशी सिद्ध.
मग आता त्या ठिकाणी कसं बसले तर ते आंब्याचं झाड होतं, त्या आंब्याच्या झाडाखाली ऊर्ध्वासन घालून बसले आणि त्या ठिकाणी ते आनंदाचं समज करू लागले. आणि त्या ठिकाणी नवनाथ सोळा सिद्ध हे बी त्यांच्या समोर बसले असं त्या ठिकाणी दिसू लागलं. आणि हे दोघं बहीण भाऊ त्या ठिकाणी गेले.
जागा आनंद कोसरी सर्व ऋषी आले पाताळा पाताळ करे. बगीचात फिरती राजकुमार सत्वरी बंधू समेत तेथे
मग त्या ठिकाणी नवनाथ सोळा सिद्ध तर त्या गुरु महाराज समोर होते, पण पाताळातले जेवढे काही ऋषीश्वर होते मंडळी, जे काही भक्त होते ते बी त्या ठिकाणी उपस्थित झालेले होते. आणि हे दोघं बहीण भाऊ सहज त्या बगीच्यामध्ये फिरू लागले होते.
भगिनीची दृष्टी पुरली अपूर्व लीला पाहिली. मग बंधूशी बोलली काही त्वा देखिले असे का.
मग आता या बहिणीनं पाहिलं सर तर तिच्या नजरेला पडलं की अवधूत तिथं संन्यासाच्या वेशामध्ये ऊर्ध्वासन घालून त्या आंब्याच्या झाडाखाली बसली आहेत आणि सभोवताली सर्व ऋषी मंडळी बसली आहे, नवनाथ सोळा सिद्ध पण ते आहेत आणि सर्व त्या ठिकाणची लीला अवधूताची या मुलीनं पाहिली बहिणीनं आणि भावाला म्हणले, बाबा तू काय पाहिलास काय भाऊ, असं त्याला म्हणू लागले.
भावाने अवलोकिले मग दोघे तेथे गेले. दोन्ही हस्त जोडिले उत्तरा उत्तर स्तुती केली.
मग पाहिलं तर काय, तर मग पाहिलं त्यानं बी, तिला बी हिला बी त्या तिथल्या ठिकाणच्या समुच्चय साधू सहित साधूचं आणि त्या गुरु महाराजाचं दर्शन झालं. दोघे त्या ठिकाणाला गेले आणि हात जोडून देवाला काय म्हणतात ते दोघं बहीण भाऊ.
दर्जारी भक्त कुलभूषणा गाजतो महिमा जाना. आपण असता कोठे स्थाना ते निवेदन करावे की.
मला त्या ठिकाणी दोघे बी हात जोडून बधान जोडी त्या ठिकाणी उभं राहून ते बहीण भावंड देवाला विनवणी करू लागले. देवा कोण ठिकाणा, कुठं राहता आपण, कुठली वस्ती आहे, कोण्या तुमच्या ठिकाणी तुमचं राहणं आहे, कोण्या ठिकाणी येणं केलं, कृपा करून आम्हा दासाला सांगा, अशा प्रकारे विनंती करू लागले.
आपुले नाम ते काय कोणी स्थाना अवस्था पाहे ते सांगावे लवलाही ज्ञानात किंकर असे क्रिया.
आपलं कोणतं स्थान आहे, कोण्या ठिकाणी तुमचं राहणं आहे, तुमचं नाव काय आहे, कृपा करून आम्ही अनाथ किंकर आहोत, तुम्हाला शरण आहोत. महाराज म्हणले तुमचा परिचय आम्हाला द्या, सांगा, असं विनवणी ते दोघ जण त्या संन्यासी वेशधारी अवधूताला बोलू लागले.
मजवरे कृपा करे सत्वरी अनाथाचे अंगीकारे. मिठी घातली चरणावरी दोन्ही चरण धरिले स्वामीचे.
आणि म्हणले महाराज म्हणले आमच्यावर कृपा करा. आणि म्हणले असं त्या देवाचं स्वरूप तेज तेजायमान स्वरूप पाहून आणि त्या ठिकाणची सर्व लीला पाहून घे अति भाव विभोर होऊन गेले दोघे बहीण भाऊ आणि चरणावर मिठी घातली गुरु महाराजांच्या आणि बोलू लागले.
स्वामीने हृदयाशी धरले परम दोघासे जडले आनंद नाम अंतरी सुखी झाले परम आचार क्रिया संबोधिली.
मग आता काय, ते हे बी दोन्ही भाऊ भक्त बहीण भाऊ भक्त होते. अपार किती जीवना जन्माचं पुण्य होतं कोणास ठाऊक, यायला तो परमलाभ घडायचा होता. योगा ईश्वर घटित ते गोष्ट होती. बस लगेच देवानं त्याला उचललं, चरणावर मुठी घातली होती त्यानं, हृदयाशी कवटाळून धरला आणि ते लगेच त्याला ते आनंद नाम होतं त्या दोघांना बी दिलं.
इकडे मग काय झाले ते कुमरास महाले नाम घोष करू लागले तर ती जय जयकार प्रिय.
मग आता त्या ठिकाणी गुरु झाला त्याचा अवधूत प्रत्यक्ष देव त्याला गुरु भेटला, आनंदाचं नाम दिलं. मग ते नाम घेऊन ऐकून सगळं त्या ठिकाणचे सभा विसर्जित करून देवाला पाया पडून नमस्कार करून घरी आले आणि दिलेल्या नामाचा जयघोष करू लागले.
मग सुद्धा नाग बोलिला हुकुम प्रदानाशी केला पूजा सामुग्री आणा होईला अनंतर पूजन मांडी.
मला त्या ठिकाणी सांगितलं. मग त्या पद्म सुलभ नाव जे होता ते बहिणी बहीण भावापैकी जो भाव होता सुलभ म्हणायचा, हा करत होते.
त्यांना आपलं
ते पूजा सामुग्री आणायच्या म्हणले आणि त्याला पूजेचं सामान आणायला सांगितलं. त्या याने कोणा त्या मुलाच्या बापानं म्हणले काय मंत्र्याला सांगितलं, हा पद्मनाभ.
बापानं प्रदान सर्व सामुग्री आणून सुधा पद्मिनी आसन मांडून शुद्ध नाग आसनी बैसून आनंद नाम ते समृद्धीय.
मला त्या ठिकाणी मग आसन मांडलं आणि ते आनंद नाम हेच होतं, सुधा म्हणजे याच नाव, हे बहीण भाऊ होत, बाप नव्हतं.
हेच होतं यानं सामान
यानंच प्रधानमंत्र्याला सांगितलं आणि जाऊन म्हणजे सामान आणा. मग यानं त्या ठिकाणी पूजा मांडली या दोघांना बहीण भावानं.
त्यानं तिचं नाम स्मरण करू लागले.
हो,
ध्यान विसर्जन झाले तेने पंक्तीस आरंभ केले तीन कोटी गोत्र जेविले कबरती पित्यासे करिया.
मग आता त्या ठिकाणी याने काय केलं, मायबापाच्या परस्परच माघाऱ्या मंत्र्याला हुकूम केला आणि त्या ठिकाणी सर्व शिधा सामुग्री आणायला लावली आणि त्या ठिकाणी महापूजा बांधून नामस्मरण केलं आणि तीन कोटी गोत्र त्या ठिकाणी यानं जेव घातलं, एवढं अन्नदान केलं. एवढं झाल्याच्या नंतर परस्पर मग बापाला खबर लागली.
पिता बोले पुत्रासे काय निमित्ते पंक्तीसे तो बोलिला तयाशी कैसे परिशी करिता करविता तू सद्गुरु.
मग आता विचारलं आपल्या लेकराला बापानं, म्हणजे बाबा हे काय निमित्त म्हणले, काय निमित्ताने असं उच्च वाढलास आणि पंक्तीच्या पंक्ती उठवलास, म्हणले अन्नदान चालू आहे, अन्नक्षेत्र चालू आहे, याचं काय कारण आहे बाबा, हे कशासाठी कशा असतो हा सगळं चालू आहे, विचारलं बापानं.
बहीण भाऊ दोघे जण गेलो होतो बगीचा कारण सद्गुरु तेथे प्रगटून दान आम्हावरे कृपा केली अशी.
मग आता सांगितलं आम्ही दोघं बहीण भावानं बगीच्याला गेलो म्हणले आणि महाराज म्हणले आणि त्या ठिकाणी सद्गुरू प्रकट होऊन आम्हाला दर्शन दिलं आणि त्याने नाम दिलं आणि त्या निमित्त आम्ही या सर्व काही पूजा विधी कार्यक्रम ठेवला आणि त्या निमित्तानं अन्नदान आम्ही पंक्ती उठवालो असं सांगितलं त्यांनी.
तव राव म्हणे आपुले दैवते शंकर मी समरतो समरतो गौरी हर ते भज निरंतर यासी न भजिजे बालका.
मला त्यावेळेस बापाने सांगितलं ते झालं बाबा म्हणले, पण एक आपलं जे काय कुलदैवत आहे, आपला जो काही विश्वर आहे ते आहे महादेव आहे म्हणले शंकर, आणि त्याचं मी स्मरण करतो म्हणले, आणि तुम्ही बी पण त्याचं स्मरण करा. आणि तो तुम्ही म्हणता परंतु ते दैवत आपलं नाही, आपलं जे दैवत आहे ते महादेव आहे, असं ते बाप त्याला सांगू लागले.
पिता बोले बालकासे तुम्ही भजावे शंकरासी एकनिष्ठे प्रेम भावेशी तुझासी न भजावी.
मला सांगितलं मग बाप होय सांगू लागला सत्ता करून लेकराला, तुम्ही आपल्या एक निष्ठेनं महादेवाला भजा भजा, दुसऱ्याचं कोणाचं नाव शंकू नका, दुसऱ्याचं नाव घेऊ नका, फक्त महादेवाची एक निष्ठेने भक्ती करा, असं बापानं सांगितलं.
पुत्र बोले पित्यासे शिव भजतो जयासे तोची सद्गुरु आमासी सुलभासे म्हणता.
मग आता ते लेकरू उत्तराखात बापाला म्हणले, बाबा महादेव प्रत्यक्ष भजन करतो म्हणले सद्गुरूच, त्याचंच भजन आम्ही करा म्हणले, आम्ही तर भजन कराल्या, आम्ही ज्या देवाचं भजन कराल्या त्याच देवाचं भजन महादेव प्रत्यक्ष करतात म्हणले, म्हणून आम्हाला तेच सोपं आहे आणि तेच आम्ही भजन करणार, असे ते दोघं बहीण भाऊ म्हणू लागले.
सुपचंद नाग बोलला सोडा सोडा या देवाला आता भजावे या शिवाला कन्या काय बोलली.
मग ते सुपनाग त्या बापाचं नाव होतं, ते म्हणला सोडा सोडा म्हणला, आणि ते भजू नका म्हणला, त्याचं भजन करायचं नाही म्हणला, ते भजन सोडून द्या आणि आपलं भजन म्हणले महादेवाचं भजन आहे, आपलं कुलदैवत महादेव आहे आणि महादेवाचं स्मरण करा म्हणल्याच्या नंतर ते मग लेक त्याला बापाला त्या काय म्हणू लागली कन्या,
ज्याते तुम्ही उपासके तुझी बाबा हो सद्गुरु सेवक तुम्ही भजा हो दत्त एक आपुले आपण सवित करा.
बाबा म्हणले ताता म्हणले तुम्ही ज्या देवाचे उपासक आहात तो देव म्हणले त्या त्या देवाचा सेवक आहे म्हणले, जो महादेव आहे महादेवाचे तुम्ही उपासक आहात आणि महादेव तर प्रत्यक्ष सद्गुरूचा सेवक आहे, म्हणून तुम्ही सुद्धा त्या सद्गुरूचं स्मरण करा, असं ते मुलगी आपल्या बापाला म्हणू लागली.
ऐसा शब्द त्याने ऐकिला राव बहुत क्रोधावला हुकुम केला दूताला कन्या पुत्राशी शिक्षा करा.
मग आता ज्या देवाला मी भजतो तो देव त्या देवाचा सेवक आहे म्हणली कन्या, याला याचा राग मस्तकाला चढला आणि मग लगेच त्या ठिकाणी दूताला हुकूम केला आणि दोघाही म्हणले आमच्या लेक मुलाला आणि मुलीला तुम्ही काय करा तर म्हणले याला काय हुकूम केला त्याला दंड करा म्हणले, याला काय शिक्षा करा म्हणले, याला या दोघांना शिक्षा करा म्हणून असं बापाने आज्ञा दिली.
दंड करा, शिक्षा करा. कन्या पुत्राशी धरून नेता जाणे ते करिता हृदय नाम स्मरण जात नाही त्या लागून सदा आनंद भजनी तू.
आता राजाचा हुकूम आहे तिथं ऐकावंच लागतं सेवकाला, राजाची आज्ञा राजा आज्ञा आहे. त्याने नेलं, नेऊन सनी त्याने आपल्या एखाद्या जसं गुन्हेगाराला किंवा एखाद्या कोण्या चोराला जसं दंड देतात त्या ठिकाणी ते दूत, त्या प्रकारचा मार त्या ठिकाणी देऊ लागले त्याला. ते दंड करत होते, शिक्षा करत होते. परंतु यायना त्या गुरु महाराजाच्या स्मरणामध्ये एवढे दोघे तल्लीन झाले बहीण भाऊ की त्याला किंचित मात्र त्याचं काही दुःख वाटणं गेलं.
त्या बहीण भावाप्रती नाना प्रकारे जात करिता नाम ते न आठवे मुख न आठवे मुखात ऐसे बोलती.
मग आता याने नाम घेऊन म्हणून नाम घेतलं की घेतोच काय, घ्यायचं नाही, घेतलं की मग आता असं शिक्षा जबर चलवली त्या ठिकाणी. परंतु ते बहीण भाऊ त्याला काही एक शब्द न बोलता फक्त आपल्या देवाचं नाम स्मरण करू लागले.
तुला पद्मिनी बोले दूताला जो उद्योग तुम्हा रायाने सांगितला तोची तुम्ही करावा रे भला स्मरण सुटे हो प्राणांती.
मग आता ते सेवक होते, बाबा आम्ही मारणार नाही तुम्हाला, परंतु तुम्ही हे नाम सोडून द्या. म्हणल्याच्या नंतर ते म्हणले, बाबा तू आता काही बोलायचं नाही, तू फक्त तुला बापानं जे हुकूम केला आहे, तुला जे काम लावले ते, ते काम कर, आमचं काही स्मरण सुटणार नाही, असं आमचं आम्हाला जे आम्ही ते आहे ते घेणार, तुला काम लावले ते तू कर, असं ते दोघे ते दोघं बहीण भाऊ त्या दूताला बोलू लागले.
प्राण गेला. कीर्ती रावतू किती रावतू मी आज्ञा सेवक तो सर्वाची कारक सद्गुरु नायक त्यात भजावे सकळीक तेने सवित तुमची होई हो.
आणि तुम्ही सेवक आणि राजा दोघे बी अज्ञान आहे म्हणले, तुम्हाला ज्ञान नाही. जो का सद्गुरु सगळ्याचा मायबाप आहे, तुमचे का देव तुमचा त्याचा सेवक आहे, त्या सद्गुरूला तुम्ही सगळेजण भजा, तुमचं सर्व काही कल्याण होईल, असं ते म्हणू लागले. परंतु त्यावेळेस कोण ऐकायलाय, तो राजाचा हुकूम होता, हे त्याला शिक्षा करत होते आणि हे नाम स्मरण करत होते.
पित्याशी क्रोध आला याशी पादा धर त्याला कन्यावदे विसपिता होईल विस विसपिता होईल प्राण घात प्राणाला.
मग आता त्यावेळेस म्हणले बापानं सांगितलं आणि पुण्यात यायला मारून मारून काही उपयोग नाही म्हणले, याला काय करा म्हणले, दोघाला वेळ जहर पाहना आणि प्रत्यक्ष वीस आणून या दोघाला पाजवा. म्हणली ती पोरगी काय म्हणली बापाला, मला म्हणली बाबा म्हणली विष पिल्याने काय होईल म्हणली, होऊन होऊन प्राण घातक होईल म्हणली, प्राणच जाईल म्हणले, दुसरं काय होणार, प्राण गेला तर हरकत नाही, पण सद्गुरूचं नाम सोडणार नाही, असं ते कन्या बापाला म्हणू लागले. दत्त दिगंबरे दत्तावधूते,
बापाला दत्त दिगंबरे दत्तावधूते
दत्त दिगंबरे दत्तावधूते.
दत्त दिगंबरे दत्तावधूते.
सद्गुरु महाराज की जय.
परी वीस प्याला करून द्वारपाळे करून गेला बंदिशाळे कारण तुमचे आई बाबाने जाण पाठविले भोजन तुम्हासी.
मग मार मार मारेला शिक्षा केली, त्याला त्या जेलामध्ये टाकलं बंदीशाळेत आणि जाऊन सनी त्याला बंदिश केलं आणि ते विषाचा पाला आणला आणि तुमच्या बापाने तुम्हाला भोजन पाठवले म्हणून त्यांनी ते विष त्याला प्यायला दिलं.
दोन दिवसाचे हे उपवासे दोन तबके दिले दोघासी त्यापुढे ठेविले नित्येशी ते म्हणती सद्गुरु समर्थ.
दोन दिवसाचा उपवास होता बहीण भावाचा, याला त्या कोरडीमध्ये कोंडलेलं होतं आणि दोघांना दोन गिलास भरून आणून ठेवले आणि हे ज्यूस आहे तुम्हाला पिण्यासाठी दिले म्हणून सांगितलं. मग यायनं म्हणले सद्गुरु तारक आहे म्हणले, यायनं ओळखीलं सगळं, आता होणार आहे ते हो म्हणले, परमेश्वर तारक आहे म्हणले आपलं. मग पुढे काय झाला चमत्कार?
मुखे नाम उच्चारिता तबके घेतले हाताला सद्गुरुचे नाम घोष असे दिसला नामाचा.
एकच घोष केला, गजर केला नामाचा आणि गजर करून शनी देवाचं नाम घेऊन दोघे दोघांनी दोन तत्व उचलले आणि आपल्या मुखाला लावले.
सद्गुरु नाम उच्चारण केले जर त्याले ताशन घराचे अमृत होऊन अमर झाले त्या नामी.
आता सद्गुरूच्या नाम स्मरणामध्ये ते दोघे बी जहर पिलं ते ना, त्या विषाचा अमृत झालं. असा सद्गुरु नामाचा महिमा श्रेष्ठ आहे. आणि या दोन दोघा बहीण भावाची कहाणी या पाताळ लोकी राहणाऱ्याची हा यज्ञवल्क्याला गुरु महाराज सांगू.
मुने मुने तू सद्गुरु निर्माणे सांगा प्रभूच्या नामाची खुणा धराचे अमृत होऊन अमर झाले त्या नामी.
मग आता असा विषय मनामध्ये विचारला, म्हणले देवा म्हणले ज्या नामानं म्हणले विषाचं अमृत झालं ते नाम असं कोणतं जपलं होतं त्या लेकराने म्हणले बहीण भावानं, ते सांगा असं विचारलं यज्ञवल्क्याने.
अवधूत बोलती वचन आता होई सावधान तवा पुसली नामाची खुण ते अंतरी परिशिजी.
ऐक म्हणले बापा सावधान सांगतो म्हणले, तू जे नाम पुसला ते नाम कोणतं होय ते सांगतो, तो ऐक म्हणले आता.
आनंद आनंद आनंद.
हा
हे नाम द्वादशाक्षरी अशी नित्य तो उच्चारी हे नाम आज रामवर करी भक्ता मुनिवर्या.
आता त्या ठिकाणी देवानं सांगितलं बा म्हणले त्याने आनंद नामाचा गजर केला, आनंद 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 म्हणून सगळे ते विष पिलं आणि त्या नामानं त्याच्या विषाचं जे होतं ते अमृत झालं. अशा प्रकारे गुरु महाराजांना सांगितलं.
जैसे बसुनाते परी तैसे तयाचे शरीरे तयाचे दुप्पट जरी सत्वरी त्या दोघासी त्रास दिली.
आता जसं बसवण्याला त्रास दिला त्या राजा बिजरंकानं त्याच पद्धतीनं या दोघाला त्रास दिला, त्याच्या दुप्पट त्रास दिला म्हणजे आता इथे थोडक्यात सांगण्यात आलेला आहे, थोडक्यामध्ये सारांश सांगण्यात आलंय. पण कथा भाग असा एकच आहे म्हणजे फक्त या ठिकाणी तिथं बसवणार होता आणि या ठिकाणी हे दोघं बहीण भावाचं फरक एवढाच आहे, पण त्रास त्या राजावरून याला दिला असं या ठिकाणी सांगण्यात आलं.
कढईत तेल दत्त करून त्यात दोघे दिले सोडून उडी घातली आनंदात तव जन दोघे नाम स्मरण करीती.
आता विष दिल्यावर बी या बापानं त्याला सोडलं नाही, तर ते विषानं मेले नाहीत म्हणून कडकड कड केले, कढई मोठ्या कढईमध्ये तेलाला उकळी आणली आणि त्या उकळत्या तेलामध्ये या दोघांना टाकलं तर यायनच आनंद देवदात म्हणले की दोघांनी उड्या टाकल्या आणि त्या कढईच्या तेलामध्ये, कडलेल्या तेलामध्ये.
ऐसे बहुत जात चालले अमृतनाग घरासे आले. ते प्रधानासे जाऊन भेटले त्याने नेले आपुले घरा.
मला त्या ठिकाणी असं चांगलं खूप त्रास केला, विष पाजलं, मार दिला, तलवारीने तोडलं, झाडावून काय टाकलं, फरफडत वटीत काय नेलं, त्याला करून तेवढी त्याची त्याला त्रास केला, शिक्षा केली. परंतु शेवटी तेल बी थंड झालं, तेल झालं थंडगार आणि ते दोघेही बाहेर निघाले. आल्या त्यानंतर घराला सेवक होते ते राजाला सांगलं, म्हणजे आता नेलं म्हणजे त्याला, आता निघाले म्हणजे बाहेर, काहीच होत नाही त्याला उपयोग. मग पुढं काय झालं त्याच्यात?
अमृत नाग तो एक ही तोही भक्त जाण त्याशी कळले वर्तमान. शुद्ध नाग कोठे गेला म्हणून प्रधानासे विचारली.
मग एक अमृत नाग नावाचा एक होता त्या ठिकाणी, ते ईश्वराचा गुरु महाराजाचा भक्त होता आणि त्यानं त्या प्रधानाला येऊन विचारलं, आणि शुद्ध नाग कुठे गेला बाबा म्हणले, त्याच्याविषयी चौकशी केली त्या बहीण भावामध्ये, ते शुद्ध नाग आणि ते सुलभा मुलगी होती, त्या त्याच्या मतपैकी एक सुलभ नागाविषयी त्यानं चौकशी केली.
सुपचंद म्हणे सांगतो सर्वे आम्ही बहुत सांगितला उपाय. त्याने सोडिला आहे सोडिला हो कुळदेव औत भरणे लागला तू.
ते सुपनाग म्हणायचा जो का मंत्री होता राजाचा, ते म्हणा आम्ही संपूर्ण त्याला सांगितलं भाव म्हणले, आणि आपला एक कुळ धर्म नव, महादेवाचं स्मरण करायला सोडून दुसरं कोणाला स्मरण करू नये, पण ते ऐकत नाही, त्याच्यामुळे असं त्याला शिक्षा केली. असं त्या अमृत नागाने गोष्ट त्याची घडलेली सांगितली.
अमृत गेला बंदेशाही शुद्ध नागास धरले पकई. तैसीच शुद्ध पत्नी बाई तिघे भक्त एक झाले ती.
आता हे बी बंदीशाळेमध्ये गेला, बंदीशाळेत टाकलेत म्हणून पद प्रधानाकडून बातमी समजली. मग हा अमृतनाग त्या ठिकाणी गेला. अमृतनाग अगोदरच गुरु महाराजाचा भक्त होता आणि हे गुरु महाराज हे भक्त काय याला एवढा उत्सव वाटला की बाबा म्हणजे कडकडून त्या दोघांनी बी बहीण भावाला भेटला आणि तिघही भक्त एकत्र झाले त्या ठिकाणी.
तिघाने केले स्मरण तेव्हा अवधूत आले धावून. तिघास उद्धार उद्ध उधरून आदर्श पदाशी ती समयी.
आता ह्या तिघांनी त्या ठिकाणी नामघोष केला त्या बंदीमध्ये त्या राजाच्या. मग त्या ठिकाणी अवधूत येऊन दत्त गुरु महाराज त्या ठिकाणी दोघांना आदर्श पदाला नेलं, त्या तिघाचा बी उद्धार झाला, त्या तिघाला बी नेलं. असं या ठिकाणी त्याला प्रसन्न होऊन नेलं त्या अमर पदाला.
इति श्री चित्प्रकाश दांते अवधूत यज्ञवल्क्य समाधी भक्ती अध्याय संपूर्ण वस्तू सद्गुरुनाथ महाराज की जय.
अशा प्रकारानं गुरु महाराजाच्या या पाताळात राहणाऱ्या सुलभ नाग आणि सुलभा आणि ते दुसरा अमृत नाग या तिन्ही भक्तांना उद्धार केला. अशा प्रकारची प्रकाश ग्रंथातला हा पस्तीसावा अध्याय पूर्ण झाला आहे. उद्याच्याला छत्तीसावा होईल. तोपर्यंत देवदत्त सद्गुरु महाराज.
महाराज की
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती तेजो प्रकाश गाती भक्त हे आनंद करती.
उतरल्या ज्योती
आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा
प्रेमी
जय देव जय देव जय आनंद रूपा
रूपा सगळा प्रदीपा देवी देवी सर्वाचे सार आकार निराकार परावर
जीवाचा रंग सर्वाचे आनंद माया चैतन्यचा संसार पिंडिया ब्रह्मांडावर
विलाकार
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळा जीवाचा साक्षी
प्रदीपा देवी देवी
सर्वित ब्रह्म माईक
प्रपंच बाळ
मृगजळ संसार मातीचे बळ आत्मा राम चरण ब्रह्म केवळ जय देव जय देव जय आनंद रूपा सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा जय देव जय देव श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय.
आत्मा राम शरण सद्गुरु स्वरूपा
दत्ता
प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. श्री अनुसया माई की जय. अवधूत.